नमस्कार. यंदाच्या लोकसभेचा निकाल काय लागणार, सगळ्यांना पडलेला हा प्रश्न. कोणाचे अंदाज भारतीय जनता पक्षाच्या बाजूला आहेत, तर नामांकित विश्लेषकांच्या नजरेतून भाजपाला बहुमत मिळणार नाही. एखाद्या मतदारसंघात दोन प्रमुख उमेदवार असतात, कुठं दोन असतात, कुठं तीन असतात, पण त्यातले प्रमुख उमेदवारांच्या बाबतीत विजयाचे दावे होतात आणि दोघंही म्हणतात आपलाच विजय निश्चित. अहो, निकाल लागण्याच्या आधी होर्डिंग देखील लावले जातात. अर्थात अतिउत्साही कार्यकर्त्यांचाही हा प्रकार असतो, पण यामुळे कुणावर विश्वास ठेवायचा हा प्रश्न निर्माण होतो. सगळेच पक्ष आपला विजय निश्चित असल्याचे सांगत असतात, त्यामुळे तिकडे लक्ष देण्याची फारशी आवश्यकता नसते. तसं पाहिलं तर लोकांना अंदाज आलेला असतो, पण मतदानाच्या आदल्या रात्री जे काही अंधारात होतं त्यामुळे अनेकदा लोकांच्या मनातून आलेले, लोकांनी व्यक्त केलेले हे अंदाज चुकीचेही ठरू शकतात. यावेळी भारतीय जनता पक्षाला देशात कुठेही अपेक्षित जागा मिळणार नसल्याचे जाणकार सांगत आहेत. देशभरातून जे काही विश्लेषकांची मतं येत आहेत त्यानुसार भाजपाला ही निवडणूक कठीण असल्याचं सांगितलं जात आहे. पण मित्रांनो, एका अंदाजाची मोठी चर्चा देशभर सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये महत्त्वाचे खाते सांभाळलेल्या म्हणजे अर्थमंत्री असलेल्या निर्मला सीतारामन यांच्या पतीचा हा अंदाज आहे मित्रांनो. आता अर्थात त्यांच्याच मंत्र्यांच्या पतीचा हा अंदाज म्हणजे भाजपाच्या बाजूने जाईल असं वाटलं होतं, पण तसं घडलेलं नाही मित्रांनो. खरं तर हा अंदाज नव्हे, त्यांनी दावाच केला आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष हा दोनशे वीस जागावर जाऊ शकणार नाही असा दावा भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे पती आणि प्रख्यात अर्थशास्त्रज्ञ परकला प्रभाकर यांनी केला आहे. एन डी एमधील म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षातील इतर घटक पक्षांना केवळ पस्तीस जागा मिळणार असं देखील त्यांनी म्हटलं आहे. त्यांनी एक मुलाखत दिली आहे. या मुलाखतीमध्ये बोलताना त्यांनी या गोष्टी स्पष्ट केल्या आहेत. अर्थशास्त्रज्ञ प्रभाकर यांनी इतिहासाचे उदाहरण देत मोदी सरकार लवकरच संपुष्टात येणार असं स्पष्टपणे म्हटलं आहे. यावेळी हा अंदाज किंवा हा दावा व्यक्त करताना त्यांनी इतिहासाचा देखील दाखला दिला आहे. हुकुमशाहीचा कधी ना कधी अंत होतोच असं मोठं विधान अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या पतीने केलं आहे. मित्रांनो, या मुलाखतीत अर्थशास्त्रज्ञ परकला प्रभाकर असं असंही म्हणाले, दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाचे उमेदवार होते. त्यावेळी त्यांच्या भाषणामध्ये हिंदुत्वाचा मुद्दाच नव्हता. त्यावेळेला एका बाजूला हिंदू मुस्लिम तर दुसऱ्या बाजूला बेरोजगारी, भ्रष्टाचार, दारिद्र्य असे मुद्दे त्यावेळेला होते.
त्यांनी केलेल्या या भाषणाचा प्रभाव देखील पडला होता. तसंच त्यावेळेला देशामध्ये भ्रष्टाचार विरोधात संताप होता आणि म्हणून मध्यमवर्गीय, गरीब, सुशिक्षित तरुण हे सगळे त्यावेळेला भारतीय जनता पक्षासोबत गेले. यावेळेला नरेंद्र मोदीची एक लाट आली आणि यासोबत घटक पक्षांचीही मते मिळाली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पंचवीस टक्के मते होती, जी पुढे एकोणतीस टक्क्यावर गेली. त्यानंतर त्याच्या पुढच्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बालाकोट पुलवामा हल्ल्याच्या मुद्द्यावर आणखी चार पाच टक्क्यांनी भर पडली. पण आता भ्रष्टाचार वाढलेला आहे, तर इलेक्ट्रॉल बॉन्डचा मुद्दाही तापलेला आहे. यामुळं भारतीय जनता पक्षाची मतांची टक्केवारी पुन्हा घसरलेली आहे, असं निरीक्षणच निर्मला सीतारामन यांच्या पतींनी जाहीरपणे केलं आहे. यावेळच्या निवडणुकीत म्हणजे यंदा भारतीय जनता पक्षाने हिंदुत्वाचा मुद्दा सातत्यानं पुढे आणलेला आहे. अर्थात हा लोकांना कितपत आवडला आहे हा भाग वेगळा. राम मंदिराचाही तसा फारसा प्रभाव सगळीकडे दिसून आलेला नाही. त्यामुळं बेरोजगारी, गरिबी, भ्रष्टाचार यासारखे मुद्दे मागं पडले. तर इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणजे त्या संदर्भानं जो सांगितला जातो तो घोटाळा, आर्थिक असमानता, आर्थिक गैरव्यवस्थापन आणि बेरोजगारी, भ्रष्टाचाराचे प्रमाण वाढल्याचेही यंदा समोर आले आहे. हे लक्षात घेता सुशिक्षित बेरोजगार आणि मध्यमवर्गीय जनता ही भारतीय जनता पक्षापासून दूर गेलेली आहेत. यावेळी भाजपचा पूर्णपणे अंत होईल असा अंदाज प्रभाकर यांनी व्यक्त केला आहे. खरं तर हा अंदाजसुद्धा म्हणता येत नाही, त्यांनी केलेला हा एक मोठा दावा आहे. महाराष्ट्राच्या बद्दल बोलताना प्रभाकर म्हणाले, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात एन डी एला अठ्ठेचाळीस पैकी बेचाळीस जागा होत्या. अर्थात त्यावेळी उद्धव ठाकरे यांची shivasena भारतीय जनता पक्षासोबत होती. यावेळी एन डी एला केवळ तेवीस जागा मिळतील महाराष्ट्रात. इथं भाजपला एकोणीस जागावर फटका बसू शकतो, म्हणजेच भाजपला पन्नास टक्के जागावर मोठे नुकसान सहन करावे लागणार आहे. तर दक्षिण भारतात एन डी एला एकूण एकोणतीस जागा मिळाल्या होत्या, पण यंदा केवळ सतरा जागा मिळतील असा दावा देखील त्यांनी केला आहे. मित्रांनो, या दाव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कृपया आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये मनमोकळेपणे मांडा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.